नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर 2024. शेतकरी मित्रांनो, आज आपण दुपारच्या सत्रात देवळा बाजार समितीत आज 80 ते 90 वाणी इतकी आवक आलेली असून सकाळपेक्षा आता 50 ते 100 रुपयांनी भावात सुधारणा झालेली बघायला मिळाली आहे. तर आपण बघूया लाईव्ह कांदा लिलाव.
3900 रुपया, 4000 रुपया, दोन धनी, 4005, 4010, दोन, 4015, 4020, 4025, 4030, 4035, 40, 4045, 4050, 4055, 60, 4065, 70, 4075, 4080, 85, 4100 रुपया, 4100 एक, 4105 रुपया, 4105 एक, पाच दोन, 4105 तीन, 4000 रुपया, 4050, 55, 4060, 4070, 75, 4080, 85, 4090, 95, 4095 एक, 95 दोन, 4095 तीन.
काय बघायला काका? 4150 का? कुठला माल आहे? 4150 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे. बरं. काय भाव गेले दादा? 4105. कुठला माल आहे? 4105 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम. काय भाव गेला आहे काका?
4130.
4130. कुठला माल आहे? 4130 रुपये गेला आहे. सुपर माल आहे एकदम. वाजगावचा आहे का? काय भाव गेला बाबा? 4100. कुठला माल आहे? वाजगाव. 4100 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेले हो? 2600, 2675. बरोबर. हा दे, 2675 रुपये गेली आहे. काय भाव गेले काका?
4055.
4055. कुठला माल आहे? वरवंडी. 4055 रुपये गेलेला आहे. बघू शकता मालाला कलर, साईज. काय लावतो? काय भाव गेले का? 4105. 4105 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले दादा? 4215. कुठला माल आहे? 4215 गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे का? बरं बरं.
काय भाव गेलो? 4100. कुठला माल आहे? 4100 रुपये गेलेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेलो? 4125. कुठला माल आहे? 4125 गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. रामेश्वर. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेलो? काय भाव गेलं?
4005.
4125. कुठला माल आहे? बेज. 4125 गेलेला आहे. बेजेचा माल आहे का? बियाणं कोणतं आहे? मुलकनचं बियाणं आहे का?
चांगलं.
काय भाव गेले? काय भाव गेला?
कोण मला 4025. घाबरू नको, एकदम भारी माल बेच ना.
कुठला माल आहे? कुठला माल आहे? बेजनाश आहे का? बियाणं कोणतं शे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं बियाणं पंचगंगा.
बरं, पंचगंगाचं बियाणं आहे. 4005 रुपये गेले.
आई आपला किती रे?
हे काय भाव गेले?
4120.
4120 गेले का हे?
हा.
हा बी बेजेचाच माल आहे का?
हा, बेजेचा बहुतच माल आहे.
4120 गेलेला आहे. बरं बरं. काय भाव गेला का?
4000.
4050. 4050 गेला आहे. कुठला माल आहे? गुंजाळवाडी. काय भाव गेलाय बाबा? हा, 3930. कुठला माल आहे? 3930 गेला आहे. सुपर माल आहे. काय भाव गेले?
4055.
4055. कुठला माल आहे? बोलटा आहे. 4055 गेलेली आहे. काय भाव गेले काका?
41
4125. कुठला माल आहे? 4125 गेला आहे. बघू शकता, एकदम माल सुपर आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसाद. बरं, काय भाव गेला हे?
41 30.
4130. कुठला माल आहे? 4130 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
चव्हाण.
चव्हाण. बेचचा माल आहे का? बरं. काय भाव गेला हे? 4125. कुठला माल आहे? वार्षिक. 4125 गेला आहे. काय बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. काय भाव गेलो? हा,
4 25.
4035.
4085. 85.
85. 4085 गेलेला आहे. सुपर माल आहे. कुठला आहे? देवळाचाच आहे का? वाजगाव. ओके.
काय भाव गेले?
4000.
4050. कुठला माल आहे? 4050 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. आपण रामेश्वरचा आहे का? काय भाव गेले?
4000.
4080. कुठला माल आहे? 4080 रुपये गेलेला आहे.
तुम्ही नका.
काय भाव गेले?
4005.
4005. कुठला माल आहे? 4005 गेला आहे. काय भाव गेले? काय भाव गेले? 4155. कुठला माल आहे? सावकी. बियाणं कोणतं आहे? एकदम सुपर माल आहे. 4155 रुपये गेला आहे. घरगुती बियाणं आहे का? बरं. काय भाव गेले खात? 2280. 2280 गेली आहे खात. काय भाव गेले?
ते वासगाव रोडला सांगतात.
3990 गेला आहे.
4000.
काय भाव गेलो हो? किती गेलं आहे? 4030. 4030 रुपये गेला आहे. सुपर माल आहे. कुठला माल आहे? हा बेस. काय भाव गेले काका?
4000.
4000 65.
4065.
कुठला माल आहे? 4065 रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे. बोरचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
गेलो.
एलोरा. काय भाव गेला आहे हो?
4.
4075. कुठला माल आहे? 4075 रुपये गेलेला आहे.
आपल्याला तुला चालू
काका, काय भाव गेले हो? 2550. कुठली आहे? खाद आहे. 2550 गेली आहे. गेले हो? काय भाव गेले? काय भाव गेले?
2945.
3400.
2945.
2945. बरोबर, 2945 गेला आहे. ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला बाबा? 4025. 4025 रुपये गेलेला आहे. बघू शकता क्वालिटी. दादा, काय भाव गेली? 2505. हा दे, 2505 रुपये गेली आहे. काय भाव गेलो? काय भाव गेलं? 75. 3975 रुपये गेलेला आहे. कुठला माल आहे? रामेश्वर. बघू शकता क्वालिटी.